पुण्यामध्ये डिजिटल होम अरेस्टच्या नावाखाली सायबर चोरट्यांनी एका ज्येष्ठ नागरिकाचीच फसवणूक केली. तब्बल 1 कोटी 19 लाख रुपये या वृद्ध माणसाकडून लुबाडण्यात आलेले आहेत. या घटनेचा मानसिक आणि आर्थिक धक्का बसल्यानं या वृद्ध व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. या प्रकरणाबाबत एका महिलेनं पुणे सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सायबर चोरट्यांनी ज्येष्ठ नागरिकाला फोन करून कुलाबा पोलीस ठाण्यात बोलावलं होतं आणि एका व्यक्तीनं करोडो रुपयांचा गुन्हा केला असून त्यात तुमच्या नावाने एका बँकेत खातं बनवलं असून हा व्यवहार झालेला आहे असं खोटं सांगितलं. त्यानंतर मानवी तस्करीमध्ये तुमचा सहभाग असल्यानं तुम्हाला नोटीस पाठवणार आहेत अशी बतावणी करत सायबर चोरट्यांनी एका दुसऱ्या नंबरवरून सीबीआय अधिकारी बोलत असल्याचंही सांगितलं आणि या वृद्धाची फसवणूक केली. मात्र हा ताण सहन न झाल्यानं हृदयविकाराच्या झटक्यानं यांचा तीव्र मृत्यू झाला.